आपण आता वालाच्या शेंगा बघूया. इथे फेन्सिंग केलं आहे त्यांनी आणि त्याच्यावरती वालाच्या शेंगा आपण बघतोय. आणि हा असा पूर्ण वाल, शेंगा पण दिसतात आहे तुम्हाला. बघूया, हे बघा. आणि आम्ही आलो तेव्हापासून शेतमालकांना शोधतोय किंवा इथे कोणी काळजीवाहू असतील, पण बहुतेक ते सध्या इथे नाही आहे. झाडाच्या खेळ झाडांना पाणी वगैरे देऊन ते कोणत्या तरी भागामध्ये असतीलच. आता हे एक पपईचं झाड लावलेलं आहे इथे सुंदर असं. आता मी शेताच्या थोड्या दुसऱ्या भागात आलेली आहे आणि इथे बहुतेक इथलं पीक काढलेलं आहे. पुढे संत्रा किंवा लिंबू असेल, कारण लांबून कळत नाही आणि ती दोन्ही पिकं सारखीच वाटतात. इथे विहीर आहे, हौद आहे आणि पुन्हा या बाजूलाही कांद्याचीच भरपूर शेती आहे. इथे अशी चौफेर जी दिसते आहे ती कांद्याची शेती दिसते आहे आपल्याला. आणि पूर्ण हिरवं हिरवं रान आहे सध्या आणि खूप छान वाटते आहे. इथे अमरावती जिल्ह्यात अकोट तालुका, अकोला जिल्हा, म्हणजे आमच्याकडे जिथे इरिगेशन असायचं किंवा विहीर वगैरे खणलेली असायची आणि तिथे आम्ही जात असू, त्याला वाडी म्हणायचो आम्ही. म्हणजे ही वाडी आहे. आणि जिथे इरिगेशन नसेल किंवा विहीर नसेल तर तेव्हा आम्ही बहुतेक आखर, म्हणजे आमच्याकडे आम्हाला कळायचं बाबा आखरात गेले म्हणजे तिथे विहीर नसलेल्या शेतात गेले आहेत किंवा वावर म्हणत असू. आणि वाडीत गेले वाडीत गेले म्हणजे गावात ज्या शेतामध्ये गावाजवळचं शेत होतं आमचं मूळ गावाजवळ, तर तिथे गेलेले आहेत हे आम्हाला त्या शब्दांवरून कळत असे. वावर, आखर आणि वाडी असं इथे बोलीभाषेत बोललं जात असे. हे सगळं अकोटमधलं पिकं मी दाखवते, जिल्हा अकोल्यामधलं ही वाडी आहे. हा अतिशय सुंदर पुदिना लावलेला आहे इथे. संध्याकाळची वेळ आहे त्याच्यामुळे मी अगदी हात लावत नाही आहे त्याला, पण छान वाटलं. नेहमी बाजारात बघते, आज इथे पण बघ बघायला मिळाला मला. अगदी गावाकडे आल्यावरती खूप छान वाटत आहे. ही कांद्याची शेती आहे आपल्यासमोर.
पण बघतोय अशी
नको लावूस, किडे असतात.
आता कुठे किडे आहेत?
ही पूर्ण कांद्याची शेती आहे इथे.
दिसत नाही काजूचे.
खाजोरे आहेत म्हणून तुला येते अलर्जी.
आणि
आला ग मग.
पुढे आल्यावरती असं बी तयार होतं कांद्याचं. आपण ती कांद्याची बाग पाहिली आणि हेही आधी पाहिलं, पण हे जे आहे ना, हे म्हणजे याच्यापासून बी निर्माण केलं जाईल कांद्याचं आणि हे खूप महाग विकलं जातं. आणि महाग म्हणजे तसं ऐकायला आपल्याला महाग वाटतं, पण खूप मेहनत असते याच्यामध्ये शेतकरी दादांची. तर
तुझ्याकडे पाहिजे.
खूप मेहनतीने ते त्याची काळजीही घेतात. आपण कांदे खातो आणि पुढे लागवड करायसाठी पण बी तयार करावंच लागतं, तर ते पण करतात ही लोक. खरोखर म्हणतात ना, जय जवान जय किसान.
जाडवाली.
आता आपण अगदी जवळून बघतोय कांद्याचं बी, म्हणजे बियांचे कांदे. अतिशय सुंदर दिसतंय, मनमोहक आहे हे. आता मला या शेतात ना रामफळाचा खजिना सापडलाय. इतके रामफळ लदबदलेले आहेत त्या झाडाला, त्याला बघूनच माझं मला असं खूप प्रसन्न वाटतंय. बघूया, तुम्हालाही दिसतातच आहे हे. हे पूर्ण रामफळाचं लदबदलेलं झाड आपण बघतोय आता, या वाडीतच आहे. खूपच सुंदर आहे, खूप छान. मलाच ते बघूनच, पण मी एकाही झाडाला वगैरे अजिबात हात लावलेला नाही, कारण आपण म्हणजे परवानगी घेतल्याशिवाय ते घेणे, कुठलीही वस्तू घेणं मला स्वतःला काही प्रशस्त वाटत नाही. पण फोटोत मात्र मी घेते आहे ते. तुम्हाला पण आवडेल हे बघून सगळं. आता मी जरा थोडा झूम करते आहे. बघा, हे बघा, हे बघा, आहा हा आहा हा हा.